नाशिक ग्रामीण जिल्ह्याचा कार्यभार घेतल्यानंतर आज दुपारी सर्व जे संबंधित अधिकारी आहेत यांचा या जिल्ह्यातील कामकाजासंदर्भातला आढावा घेतला गेला. या जिल्ह्यामध्ये जे वेगवेगळे स्तर आहेत, आदिवासी बहुल जिल्हा, शेतकरी प्र प्रगत शेतकरी जिल्हा आणि इतर सर्व शहरी शहरीकरण झालेला जिल्हा, या सर्व भागामधल्या समस्या आणि पोलीस रिलेटेड जे कामं आहेत त्या संदर्भातले आढावा घेतल्यानंतर हे सर्व विषय सहजपणे लोकांना वन पॉईंट सोल्युशनवर कसे मिळतील, पोलिसांकडे असणारे सर्व विषय हे डिजिटल सोल्युशनच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत कसे पोहोचले जातील आणि पोलिसांच्या सेवा घेण्यासाठी लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास कसा होणार नाही या संदर्भातील नियोजन हे आम्ही करत आहोत. या ठिकाणच्या अधिकाऱ्यांकडून फीडबॅक सर्व घेण्याचं काम सध्या सुरू आहे आणि मला खात्री आहे की भविष्यात येणारे कुंभमेळा आणि इतर मोठे उत्सव या बाबतीमध्ये प्रिपरेशन करताना या सगळ्या फीडबॅकचा अतिशय सकारात्मक वापर करून या जिल्ह्यामधील सर्वसामान्य लोकांना त्यांचे जे दुःख आहेत, अडचणी आहेत, पोलीस रिलेटेड कामं आहेत, ते सहजपणे सुलभपणे कसे सोडवता येतील या दृष्टिकोनातून आम्ही सर्वांगीण प्रयत्न हा निश्चितपणे केला जाणार आहे.
पोलीस स्टेशनला तक्रारदारांना तक्रार घेतली जात नाही, त्यावर तुम्ही काय उपाय करणार?
या जिल्ह्यामध्ये व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टीम ही लवकरच सुरू केली जाणार आहे. त्याच्यामध्ये आलेला जो अभ्यागत आहे त्यांना किती वेळ थांबावं लागलं, त्यांचं काम झालं की नाही झालं या संदर्भातला फीडबॅक हा दैनंदिन दैनंदिन स्वरूपात जिल्हा मुख्यालयातून घेण्या घेण्यात येणार आहे आणि याच्या आधारावर संबंधित अधिकारी यांच्या बाबतीमधली दिशा ठरवण्यात येणार आहे. त्यामुळे अपेक्षित असं आहे की प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये ज्या ज्या ठिकाणी तक्रार जा जातील त्यांना व्यवस्थितपणे वागणूक दिली जा दिली पाहिजे, त्यांच्या तक्रारीचं निराकरण तात्काळ केलं गेलं पाहिजे आणि ते जर नाही केलं तर त्याची माहिती तात्काळ आमच्याकडे या व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टीमच्या माध्यमातून निश्चितपणे येईल आणि कामकाज सुधारण्यासाठी त्याचा अतिशय सकारात्मक वापर आम्हाला करता येऊ शकतो.